पेसा भरतीची स्थगिती उठवा पेसा भरती करा बिरसा फायटर्सची मागणी पेसा क्षेत्रातील अनुसूचित जमाती संवर्गातील पदभरती प्रक्रिया राबवा अशी मागणी बिरसा संघटनेकडून महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस व अजित पवार जिल्हाधिकारी नंदुरबार व मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद नंदुरबार यांच्याकडे एका निवेदनाद्वारे करण्यात आले निवेदन देतेवेळी बिरसा फायटरचे राष्ट्रीय अध्यक्ष सुशील कुमार पावरा राज्य उपाध्यक्ष गणेश खर्डे जिल्हा प्रसिद्धी प्रमुख जालेंदर पावरा वडगाव अध्यक्ष राहुल चव्हाण गोपाल भंडारी करण सुळे धनायुष भंडारी सुरजित ठाकरे उदय वळवी माजी पंचायत समिती सदस्य मालती वळवी सहसचिव शिवसेना उठाक आयुष भंडारी सुनीता वळवी आदी कार्यकर्ते उपस्थित होते अवर सचिव सार्वजनिक आरोग्य विभाग महाराष्ट्र राज्य यांचे सहा मार्च दोन हजार चोवीस रोजीच्या पत्रांवये अनुसूचित क्षेत्रातील पेसा सतरा संवर्गातील सरळ सेवा भरतीला माननीय सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशानुसार स्थगिती देण्यात आली आहे कोणत्याही उमेदवाराला नियुक्ती देण्यात येऊ नये अथवा नियुक्तीपत्र दिले असले तरी उमेदवारास हजर करून घेऊ नये असा आदेश देण्यात आला आहे सर्वोच्च न्यायालयात दाखल याचिका क्रमांक चौदा हजार पाचशे पंच्याण्णव ऑब्लिक दोन हजार तेवीस उच्च न्यायालय याचिका क्रमांक दोन हजार पाचशे अठ्ठेचाळीस ऑब्लिक दोन हजार नुसार पेसा भरतीला स्थगिती देण्यात आली आहे नानपेसा उमेदवारांची भरती सुरू असून त्यांना नियुक्ती केले जात आहे उपयुक्त आदिवासी उमेदवारांची नोकर भरतीला स्थगिती देण्यात आल्यामुळे आदिवासी उमेदवारांवर अन्याय होत आहे म्हणून पेसा भरती प्रक्रियेबाबतची स्थगिती उठून पेसा भरती प्रक्रिया राबवण्यात यावी हीच नम्र विनंती अन्यथा बिरसा फायटर्स संघटनेकडून राज्यभर तीव्र आंदोलन छेडण्यात येईल याची नोंद घ्यावी असा आंदोलनाचा इशारा बिरसा फायटर्स संघटनेकडून शासनास देण्यात आला आहे